Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाचं आवडतं नैवेद्य म्हणजेच उकडीचे मोदक. आज तुमच्यासोबत शेअर करते माझ्या घरची खास रेसिपी, जी अनेक वर्षापासून आमच्याकडे बनते. आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा भाग असलेले हे मोदक आज आपण घरीच बनवणार आहोत. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे ओला नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तो नारळ आपण छान खवणून घेणार आहोत. नारळातलं खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. ही रेसिपी बनवता बनवता मी तुम्हाला सांगणार आहे की गणपती बाप्पाला मोदकच का आवडतात किंवा बाप्पासाठी मोदकच का बनवतात, हा प्रश्न तर सर्वांच्या मनात असेलच. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, रेसिपी अजिबात स्किप करू नका. खोबरं आपल्याला असं बारीकच करून घ्यायचं आहे. जर खोबऱ्याचा तुकडा राहिला तर मोदक फाटण्याची शक्यता असते. बाप्पाच्या आवडत्या उकडीच्या मोदकांची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी एकदम पारंपरिक चव पण सोप्या स्टेपमध्ये. मोदकांसाठी लागणारे साहित्य अगदी घरातलंच आणि पारंपरिक. छान आपण खोबरं खवणून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते आणि मी छोटी यूट्यूबर आहे, तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते, तर प्लीज मला सपोर्ट करा. छान आपण खोबरं खवणून घेऊया. भारतात विशेषतः महाराष्ट्रात गणेश चतुर्थीला उकडीचे मोदक बनवण्याची परंपरा आहे. हे फक्त धार्मिक नाही तर कौटुंबिक बॉन्डिंग आणि संस्कृती जपण्याचा एक भाग असतो. छान आपलं खोबरं खवणून झालं आहे. आता आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घेतला आहे आणि जायफळ पावडर घेतली आहे. जायफळ पावडर टाकल्यामुळे मोदकांचा स्वाद आणखी दुप्पट होतो.
गणपती बाप्पांचं आवडतं पक्वान्न उकडीचे मोदक आज घरात मस्त गोडसर सुवास दरवळणार आहे. आता आपण त्याच्या आतमधलं जे सारण असते ते बनवून घेणार आहोत. कढई छान गरम केली आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. जे खोबरं आपण खवणून घेतलं होतं ते खोबरं टाकलं आहे आणि किसलेला गूळ टाकला आहे. प्रमाण तुम्ही सेम ठेवा, सारखं ठेवा, म्हणजे जे सारण आहे ते बिघडणार नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये जायफळ पावडर टाकायची आहे. छान आपण हे गूळ वितळेपर्यंत परतून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे सारण आळणी लागणार नाही. छान मीठ टाकलं आहे आपण. आता हे सर्व आपल्याला गूळ वितरेपर्यंत एकजीव करून घ्यायचं आहे. ओल्या नारळात गूळ विरघळला, त्यात जायफळचा सुगंध मिसळला की बाप्पासाठी खास सारण तयार. साधं पण पवित्र गूळ, ओला नारळ, तांदळाचं पीठ आणि भरपूर सारं प्रेम. गणपती बाप्पाचं आवडतं पक्वान्न उकडीचे मोदक आज घराघरात मस्त गोडसर सुवास दरवळणार आहे. गणपती बाप्पाला मोदक बनवतात कारण तो त्याच्या आनंदाचा, भक्तीचा आणि परंपरेचा गोड प्रतीक आहे. नारळ, गूळ, तांदूळ हे सगळे नैसर्गिक आणि आरोग्यदायी घटक आहेत. उकडीचे मोदक हे स्टीम केलेले असतात आणि त्यामुळे ते तुपकट गोड पदार्थांपेक्षा हलके आणि पौष्टिक असतात. छान गूळ वितळेपर्यंत आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणपती विशेष खूप छान छान रेसिपी घेऊन येणार आहे, म्हणून माझ्या चॅनलला जोडून राहा आणि एकही रेसिपी मिस करू नका. अशाच नवनवीन आणि सविस्तर रेसिपींसाठी लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट केला. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे, तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान आपण हे सारण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपला गूळ विरघळत चालला आहे. मस्त आपण गूळ विरघळेपर्यंत छान एकजीव करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे आपल्याला मीडियम फ्लेमवर बनवायचं आहे. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर गुळाचा पाक खूप कडक होईल आणि सारण कडक झालं तर आपला मोदक फाटण्याची शक्यता असते.
छान आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार मोदक हा गणपती बाप्पांचा अत्यंत प्रिय नैवेद्य मानला जातो. मस्त आपलं सारण तयार झालं आहे. हे सारण आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पीठ उकडून घेऊया. सारण थंड होण्यासाठी हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. छान सारण आपलं तयार झालं आहे आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी झालं आहे सारण. आता आपल्याला अशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत, मग ते सुकवले आहेत आणि मग ते दळून आणले आहेत. अशा प्रकारे आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि पीठ हे बारीक दळलेलंच घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. पाणी छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. छान आपण उकड बनवणार आहोत तांदळाच्या पिठाची. पाण्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलंय, तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे पाण्याला. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळूहळू थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जेवढं पाणी घेतलं आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे. पीठ टाकून छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान पिठाला वाफ येत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की पाणी जास्त आहे आणि पीठ कमी आहे तर तुम्ही थोडंसं पीठसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होणार नाहीत याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि पीठ छान आपण एकजीव मस्त मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लगेच लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे. छान आपल्याला ह्या पिठाला वाफ येऊन द्यायची आहे. अशी उकड घेतल्यामुळे मोदक खूप भारी होतो, सॉफ्ट होतो आणि त्याला कळ्यासुद्धा छान भारी पडतात. आता 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं आहे. छान वाफ आली आहे पिठाला, मस्त उकड आपली झाली आहे.
आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पीठ गरम असतानाच आपल्याला मळायचं आहे. पीठ आपण गरम असतानाच छान मळून घेणार आहोत. मी आता तुम्हाला मोदक बनवण्यासाठी खास टिप्स सांगणार आहे. शक्यतो मोदक पीठ चांगल्या प्रकारे निवडायचं आहे. तांदूळ धुवून, वाळवून, सुकून बारीक दळून घ्या. उकड व्यवस्थित घ्या. पीठ गरम गरम असतानाच मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि पीठ छान मऊसर मळून घ्यायचं आहे. सारण बनवताना नारळ, गूळ यांचं प्रमाण योग्य ठेवा. सारण कोरडसर किंवा चिकटसर असावं, ओलं नको. पीठ आपल्याला आता जेवढं पाहिजे तेवढं आपण घ्यायचं आहे. पुन्हा उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ते वाळून जाईल पीठ. मोदक स्टीम करताना चांगल्या प्रकारे तेल लावा, नाहीतर केळीचे पान ठेवा आणि 10 ते 12 मिनिट मोदक चांगल्या प्रकारे स्टीम करा. या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमचे मोदक खूप भारी होतील, सॉफ्ट होतील आणि त्यांना छान कळ्यासुद्धा पडतील. या टिप्स वापरून तुम्ही एकदा मोदक बनवून बघा. आणि माझी कोणतीही रेसिपी तुम्ही बनवली तर लगेच मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. छान आपल्याला हे मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे पीठ मळते आहे. एकदम आपल्याला मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्याल तेवढा तुमचा मोदकाचा आकार योग्य प्रकारे येईल. आणि जे नवीन स्वयंपाक शिकत असतील ते सुद्धा अगदी सहजरित्या मोदक बनवू शकतील अशी मी सविस्तर रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. छान आपण पीठ मळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. छान गोल करून घेणार आहोत आपण. तुम्हाला जेवढ्या साईजचा मोदक हवा असेल तेवढं तुम्ही पीठ घ्यायचं आहे. मी मध्यम आकाराचा मोदक बनवणार आहे. छान आपण हे गोल करून घेणार आहोत. पिठामध्ये छान हा गोळा घोळवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मोदकाला आकार द्यायचा आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्यांना मोदक येत नाही ते सुद्धा अगदी सहजरित्या मोदक बनवतील अशी मी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे.
छान आपल्याला अशा प्रकारे मोदक बनवायचा आहे. हिंदू धर्म ग्रंथानुसार मोदक हा गणपती बाप्पांचा अत्यंत प्रिय नैवेद्य मानला जातो. विशेषतः उकडीचे मोदक ज्यामध्ये नारळ आणि गुळाचं सारण असतं ते गणपतीला विशेष प्रिय आहे. संस्कृतीमध्ये मोदक म्हणजे आनंद देणारी गोष्ट. गणेश हे बुद्धीचे आणि आनंदाचे दैवत मानले जातात, म्हणून त्यांना मोदक अर्पण करणे म्हणजे आनंद अर्पण करणे असं मानलं जातं. एक पौराणिक कथा अशी आहे की देवी पार्वतीने एकदा दोन पुत्रांना गणपती आणि कार्तिकेयाला एक चांगला मोदक दिला आणि सांगितलं की जो या मोदकाला सर्वाधिक पात्र आहे त्याला तो मिळेल. गणपतीने संपूर्ण ब्रह्मांड आई वडिलांमध्ये पाहिलं आणि त्यांना प्रदक्षिणा केली, त्यांना सर्वस्व मानलं. त्यामुळे पार्वतीने तो मोदक गणपतीला दिला. तेव्हापासून गणपती आणि मोदक यांचं विशेष नातं निर्माण झालं. म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल की गणपती बाप्पाने संपूर्ण ब्रह्मांड हे आई वडिलांमध्ये पाहिलं. सर्व विश्व गणपती बाप्पाने आई वडिलांमध्ये पाहिलं आणि त्यांना प्रदक्षिणा केली, त्यांना सर्वस्व मानलं. त्यामुळे पार्वतीने तो मोदक गणपतीला दिला आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय झाला. गणपती बाप्पा आणि मोदक यांचं विशेष नातं निर्माण झालं. अशी छोटीशी कथा आहे गणपतीची आणि मोदकाची. म्हणून गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतो. तुम्हालाही असेच कोणते प्रश्न रेसिपीबद्दल पडत असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगत जा. छान अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. मोदक बनवणं हे खूप काही कठीण नाही आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने मोदक कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि इथपर्यंत तुम्ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल, रेसिपी बघितली असेल तर लगेचच लाईक करा. आणि गणपती बाप्पाच्या आगमनाला अशा प्रकारे मोदक तुम्ही जरूर बनवा. अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं सारण भरणार आहोत.
गोडसर सुगंधी सारण, ओल्या नारळात गुळाची चव मिसळली की गंधसुद्धा बाप्पाला भावतो. उकडीतलं मोकळं आणि मऊसूत पीठ हेच मोदकांच्या चवीलाही टेक्स्चरलाही जबाबदार असतं. मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य घरातलंच आणि पारंपरिक आहे. गणपती स्पेशल मी खूप छान छान रेसिपी घेऊन येणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा, एकही रेसिपी मिस करू नका. छान अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. अशाच छान छान रेसिपी बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करा. खूप साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. सर्वांना आवडतील अशी मी मोदकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार आहे, तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. असे मोदक तुम्ही जरूर बनवा. छान हलक्या हाताने आपल्याला या कळ्या वरती करून मोदकाला योग्य प्रकारे आकार द्यायचा आहे. खूप मोदकाला आपल्याला दाबायचं नाहीये, नाहीतर मोदक तुटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता छान मी आकार दिला आहे. अशाच प्रकारे सर्व मोदक आपण बनवून घेऊया. खमंग गोडसर सुहास घरभर दरवळला आहे. माझ्या चॅनलवर अजूनही असेच सोप्या आणि खास रेसिपी तुम्हाला मिळत राहतील. आता पुढेही मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी आणि खास व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच अजून मोठ्या टप्प्यांपर्यंत पोहोचता येईल. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. तुमच्या कमेंट्स, लाईक आणि शेअर्समुळे हा प्रवास अजून खास होतो. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे छान आकार देते आहे मोदकाला.
मी मोदक बनवताना सुक्या पिठाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता. हाताला पीठ लावलं आहे, तुम्ही हाताला तेल लावून सुद्धा मोदक बनवू शकता. तुम्ही दाखवलेलं प्रेम मला अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतं. छान आपण आकार दिला आहे मोदकाला. एकदम साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. किती सुंदर कळ्या पडल्या आहेत मोदकाला, बघू शकतात. अशाच प्रकारे सर्व मोदक आपण बनवून घेऊया. अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत. किती सुंदर अशा कळ्या पडल्या आहेत मोदकाला, तुम्हाला दिसत असतील. आता हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. छान सुबक असा आकार आला आहे मोदकाला. हाताला सुकं पीठ लावल्यामुळे छान आकार देता येतो मोदकाला. आता आपण चाळणीला तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मस्त सर्व बाजूंनी आपल्याला तेल लावायचं आहे. मग त्याच्यावर तेल लावल्यानंतर एक एक मोदक ठेवायचा आहे. छान आपण ह्या मोदकांना वाफ देणार आहोत, उकडून घेणार आहोत हे मोदक आपण. थोडंसं अंतर ठेवूनच हे मोदक आपल्याला ठेवायचे आहेत, जास्त चिटकून ठेवायचे नाहीत. अंतर ठेवल्यामुळे मोदकाला चारी बाजूने छान वाफ येते. मस्त आता हे मोदक आपण उकडून घेऊया. मी एका भांड्यामध्ये पाणी छान उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावर ही चाळण आपल्याला ठेवायची आहे. आता त्या पाण्यावर मी चाळण ठेवली आहे आणि 10 मिनिट आपल्याला छान झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त जबरदस्त झाले आहेत मोदक. छान आकार आला आहे मोदकाला. मस्त वाफळून गरमागरम मोदक तयार झाले आहेत. जबरदस्त झाले आहेत आपले मोदक. तुम्ही सुद्धा असेच मोदक बनवा अगदी सोप्या पद्धतीने.
आता आपण हे मोदक काढून घेणार आहोत. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काढू शकता. बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवा अशा प्रकारे गरमागरम मोदक. हे मोदक तुम्ही फोडून त्याच्यावर तूप टाका, एक नंबर लागतात, खूप भारी लागतात. जबरदस्त झाले आहेत मोदक. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.